राजकारणातलं एक अत्यंत मोठं वास्तव आज मी आपल्याला सांगणार आहे. आपल्यापैकी चार पाच टक्के लोकांना कदाचित ते माहीत असेल, परंतु आम जनतेला किंवा नागरिकांना ती गोष्ट माहीत नसते. ती अत्यंत महत्त्वाची असते आणि अत्यंत साजूकपणाने ते होऊन जाते. त्याची वाच्यता होत नाही, बोबाटा होत नाही, आरडाओरड होत नाही, परंतु ती घटना अशी पद्धतशीरपणे राजकारणामध्ये घडत असते. बघा ना, आमदार केवळ आमदार व्हायचं स्वप्न असतं, आमदार झाल्यानंतर मंत्री व्हायचं स्वप्न असतं आणि मंत्री झाल्यानंतर सुद्धा मनाची शांती होत नाही. पालकमंत्री होण्यासाठी धडपड करायची असतात. पालकमंत्रीपद का हवं आहे आणि नेमकं त्यातून काय साध्य होतं, किंवा आमदार ते पालकमंत्री हा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये आर्थिक व्यवहार कुठे आणि कसे होतात, या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, मुंबईमध्ये सध्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पालकमंत्री पदासाठी मंत्र्यांची लॉबिंग अत्यंत जोरदारपणे सुरू आहे. एकनाथ शिंदेंचे जे मंत्री आहेत ते अगदी एकनाथ शिंदेंच्या सतत संपर्कात आहेत की मला अमुक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे. अजित पवारांच्याकडे सुद्धा त्यांचे मंत्री लॉबिंग करतायत, तर मुख्यमंत्र्याकडे भारतीय जनता पार्टीचे मंत्री लॉबिंग करतायत. परंतु पालकमंत्री नियुक्तीचा संपूर्ण अधिकार हा फक्त आणि फक्त मुख्यमंत्र्याकडे असतो, ते इतर पक्षाच्या प्रमुखाकडे असण्याचं कारण नसतं. तरीसुद्धा इतर प पक्षाच्या प्रमुखांना विचारात घेऊन पालकमंत्रीपद नियुक्त केलं जातं. असो, जे काय असायचं ते असं. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये साधारणपणे दोनशे निवडून आलेल्या आमदारांनी निवडून येण्यासाठी म्हणून सरासरी पन्नास कोटी रुपये प्रत्येक मतदारसंघात, अर्थात दोनशे मतदारसंघामध्ये दहा हजार कोटी रुपये खर्च करून गुलाल उधळला. ही सरासरी आकडेवारी आहे. काही मंडळी तर शंभर कोटीचे पुढे गेलेले आहेत महाराष्ट्रात. हे वास्तव आहे, हे नाकारता येत नाही. म्हणजे कुणी जर म्हणत असेल की काय पुरावा, ह्याला पुरावा बिरावा नसतो राजे. हा पुरावा याला मागायचाच नसतो. प्रचंड मोठा खर्च, पाण्यासारखा पैसा, पैशाचा पाऊस, पैशाचा महापूर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आला होता. म्हणून आमदार झाल्यानंतर म्हणजे पन्नास कोटी, सरासरी पन्नास कोटी खर्चून आमदार झाल्यानंतर मंत्रीपदासाठी लॉबिंग केली जाते आणि मग मंत्री झाल्यानंतर पालकमंत्री पदासाठी जोरदार रस्सीखेच सुरू होते. त्यातही महाराष्ट्रातल्या सहा मोठ्या जिल्ह्यांसाठी पालकमंत्रीपदाचं स्थान आपल्याला मिळावं यासाठी खूप जोरदार प्रयत्न केले जातात. जसं की मुंबई असेल, ठाणे असेल किंवा पुणे असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, औरंगाबाद किंवा संभाजीनगर असेल सध्याचं, इथलं पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी सर्वांचे प्रयत्न जोरदारपणे सुरू असतात. माझा एक वर्गमित्र आहे आणि तो मंत्रालयात काम करतो आणि मंत्रालयात काम करून तो गेल्या एक दोन महिन्यापूर्वी निवृत्त झालेला आहे. आणि मग त्याने एक छोटीशी पोस्ट आज मला पाठवली, एक लेख मला आज पाठवला. तो लेख मी वाचला आणि अवाक झालो की पालकमंत्र्यांची एवढी मोठी कमाई आणि ती सुद्धा अशी सहजपणे. या प्रकरणी नेमकं काय असतं याची माहिती निवृत्त काही महत्त्वाच्या अधिकाऱ्याकडून घेतली. तेव्हा सांगितलं गेलं की महा प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री हा सरासरी वर्षाला दोनशे कोटी ते पाचशे कोटी रुपयाची कमाई करतो. आहे ना धक्का धक्का बसलाय ना तुम्हाला? दोनशे कोटी ते पाचशे कोटी रुपयाची कमाई पालकमंत्री करतो. काही महत्त्वाच्या जिल्ह्याचे पालकमंत्री पाचशे कोटी रुपये कमवतात, तर थोडंसं मागास जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना मात्र दोनशे कोटी रुपयावर समाधान मानावं लागतं. किती मोठी रक्कम आहे. मग ही रक्कम येते कुठून किंवा कशा पद्धतीने करतात? आतापर्यंत अमुक पालकमंत्र्याने काय भ्रष्टाचार केला किंवा जिल्हाधिकाऱ्याने अशा पद्धतीची काही रक्कम लोकांच्याकडनं घेतली आणि त्यांच्यावर ट्रॅप झाला वगैरे असं काही घडलेलं नाही आहे. कारण पालकमंत्री हा जिल्हा विकास मंडळ जे असतात त्याचा अध्यक्ष असतो नियोजन मंडळाचा, आणि जिल्हाधिकारी हा त्या नियोजन मंडळाचा पदसिद्ध सचिव असतो. आणि या दोघांच्या हातामध्ये, दोघांच्या, एकाच्या आदेशाने दुसऱ्याच्या स्वाक्षरीने जिल्ह्याकडे येणारा जो निधी आहे मित्रांनो, तो निधी खर्च केला जातो. मग प्रत्येक जिल्ह्याला तीन हजार कोटी, चार हजार कोटी, पाच हजार कोटी, दहा हजार कोटी त्या त्या पद्धतीनं शासनाकडे जो <clears throat> पैसा उपलब्ध आहे त्या निधीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात निधी उपलब्ध होतो. आणि हा निधी त्या त्या मतदारसंघातल्या त्या त्या तालुक्यातल्या आमदारांच्या मागणीवरून विविध विकास कामांसाठी खर्च केला जातो किंवा त्याला तशी परवानगी दिली जाते. आणि मग हा संपूर्ण निधी जेव्हा विविध तालुक्यांना वितरित होतो तेव्हा अत्यंत काय म्हणतो आपण त्याला, कुठला शब्द वापरावा, साजूकपणे म्हणावा का नाजूकपणे म्हणावा, अशी परिस्थिती आहे. पाच टक्के रक्कम ही या संपूर्ण प्रक्रियेमध्ये म्हणजे तालुक्याच्या तालुक्याला आमदारांच्या हातात ती निधी पडेपर्यंत किंवा आमदारांच्या अधिकारामध्ये ती निधी पडेपर्यंत साधारणपणे पाच टक्के रक्कम इतकी खर्च होते. आणि आमदारांच्या हातात तशी निधी पडल्यानंतर ती जेव्हा विका विकसकाकडे जाते किंवा कॉन्ट्रॅक्टरकडे जाते गुत्तेदाराच्याकडे जाते, ठेकेदाराच्याकडे जाते, तेव्हा पाच टक्क्याचा निधी हा आमदाराच्याकडं अत्यंत साजूकपणानं वर्ग होतो. हा निधी जेव्हा ठेकेदाराकडं जातो तेव्हा ठेकेदाराकडं पाठवणारी जी यंत्रणा असते, शासकीय यंत्रणा, ही शासकीय यंत्रणा आदेश म्हणजे म्हणजे त्या कामाचे आदेश निर्गमित करता कर करल्या केल्यापासून ते त्या कामाचं बिल अदा करेपर्यंतची जी संपूर्ण प्रक्रिया आहे, जे एम बी वगैरे म्हटल्या जातात किंवा कसल्या पद्धतीचं काम झालंय, क्वालिटीचं झालंय का नाही झालंय, हा सगळा काळा बाजार सगळा मधला करेपर्यंत पाच टक्के रक्कम ही त्या मधल्या सरकारी यंत्रणेकडं वर्ग होते, अर्थात गुत्तेदाराच्या माध्यमातून ती वर्ग होते. जेव्हा गुत्तेदार प्रत्यक्षामध्ये काम करतो तेव्हा आपलं कमीत कमी वीस टक्क्याचं मार्जिन सेफ ठेवून, सुरक्षित ठेवून बाकीचे पैसे त्या विकास <clears throat> कामावर खर्च करतो. म्हणजे साधारणपणे साठ ते पासष्ट टक्के एवढेच पैसे संबंधित कामावर खर्च होतात आणि पस्तीस टक्के रक्कम ही अशा वेगळ्या मार्गानं गायब होते किंवा ज्याला आपण भ्रष्टाचार असं म्हणतो, त्या भ्रष्टाचाराच्या हेडखाली ही पस्तीस टक्के रक्कम पडते, पाडावीच लागते, तरच कामं मिळतात, तरच गुत्तेदारांना यंत्रणा मदत करते, सहाय्य करते. आणि गुत्तेदार मंडळी मग सगळ्या या यंत्रणेचा यंत्रणेचे हात बांधून पैशाने वाटेल तसं हा निधी खर्च करतात आणि छावछाव करून, आमच्याकडे एक म्हण आहे मराठवाड्यामध्ये की एखादं काम करायचं तर ते ते काही काम छावछाव केलेलं आहे, म्हणजे अत्यंत साध्या पद्धतीने ते काम करून बाकीचा जो निधी आहे पूर्णपणे हडप केला जातो. म्हणजे पालकमंत्री ते गुत्तेदार विकसक यांच्यामधली जी प्रक्रिया आहे, ही मधली प्रक्रिया पस्तीस टक्के एवढा निधी गायब करते मित्रांनो, आणि साठ ते पासष्ट टक्के एवढा निधीच प्रत्यक्षामध्ये विकास कामावर खर्च होतो. मग असं सगळं असताना किंवा पालकमंत्री झाल्यानंतर अगदी गुपचूपपणानं आपल्या तिजोरीमध्ये एवढी मोठी रक्कम जर परस्पर येणार असेल, म्हणजे कसली आरडाओरड बोंबाबोंब न होता, तर प्रत्येकाला पालकमंत्री होण्याची इच्छा असेलच ना. आणि या अशा पालकमंत्री पदासाठी मुंबईमध्ये सध्या जोरदार लॉबिंग चालू आहे. मी थोडीशी अजून माहिती घेतली की लॉबिंग लॉबिंग म्हणजे तरी काय. अनेकदा बोललं जातं की मंत्रिपदासाठी लॉबिंग, पालकमंत्रीपदासाठी लॉबिंग, लॉबिंग नावाचा प्रकार राजकारणामध्ये खूप चालतो. तर लॉबिंग या शब्दाचा अर्थ इंग्रजीमध्ये काय असायचा तो असेल, पण साधारणपणे लॉबिंग म्हणजे पैसे पोहोचवणे. मग ते कोणाला पोचवतात, पक्षाला पोचवतात, पक्षप्रमुखाला पोचवतात, या सगळ्या बाकीच्या पुढच्या सगळ्या प्रोसेस आणि प्रक्रिया असतात. म्हणजे राजकारण हे किती भयानक अवस्थेला महाराष्ट्राचं पोचलं किंवा देशाचं पोचलेलं आहे. आणि राजकारणात जाण्यासाठी, राजकारणामध्ये काम करण्यासाठी, निवडून येण्यासाठी लोक किती जीवाचा आटापिटा करतात, आकांड तांडव करतात, हे या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला पाहायला मिळतं. शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी ही रक्कम एखाद्याच्या खात्यावर जाणं किंवा एखाद्याच्या नशिबात ती असणं ही बाब साधी नाही, सोपी नाही. माणसं अशी आयुष्यात समाजातले अनेक घटक रोजी रोटीसाठी महाराष्ट्रामध्ये संघर्ष करत आहेत. अनेकांच्या घरावर त्यांचं छत नाही आहे, अनेकांच्या हाताला काम नाही आहे, अनेक प्रश्न महाराष्ट्रामध्ये प्रलंबित आहेत. लोक अगदी आपले अश्रूसुद्धा इतरांना दाखवण्याच्या मनस्थितीमध्ये महाराष्ट्रामधले नाहीत. तर दुसरीकडं अशा पद्धतीने प्रचंड पैसे कमवण्याचे मार्ग हे आता आमदार मंत्री महाराष्ट्रामध्ये करताना दिसतात. आणि म्हणून सध्या मुंबईमध्ये आज तारखेला या क्षणाला या पालकमंत्री पदासाठी जी जोरदार लॉबिंग सुरू झालेली आहे, मला या जिल्ह्याचा पालकमंत्री पाहिजे, मला त्या जिल्ह्याचं पालकमंत्री पाहिजे, असं केवळ तोंडाला मागितलं जात नाही, तर त्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी कुठे काय पोचवावं लागतं यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आणि सध्या ही पोचवण्याची लॉबिंग मुंबईमध्ये सुरू असल्याचं ऐकायला मिळतंय. तशा पद्धतीची जोरदार चर्चा चालू झालेली आहे. एखाद्या जिल्ह्याचा पालकमंत्री जर दोनशे ते पाचशे कोटी रुपये पाच वर्षामध्ये कमवत असेल तर तो किती प्रचंड मोठा, म्हणजे त्याच्या पाच वर्षामध्ये त्याच्या सात नाही बा चौदा पिढ्याचं कल्याण तो कसा करून घेतो हे मुद्दाम आपल्याला सांगण्यासाठी मी आजचा हा भाग केला. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.